हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलता जी?
जी, आकाश शर्मा बोलतो ब्रह्म वडसावरून.
हा, आकाश शर्मा.
हो.
तर तुमच्याकडे या महिलेविषयी काही माहिती आहे का?
का माहिती पाहिजे?
नाही, माझ्याकडे एका पत्रकाराने बातमी पाठवली आहे, पण अपूर्ण बातमी पाठवली आहे. त्यामुळे मी विचारत आहे की बा FIR वगैरे झालं असेल तर मला कॉपी मिळाली असती म्हटलं.
माझी FIRची कॉपी तर मलाही नाही त्यांनी.
काय?
मी त्याचा नवरा बोलत आहो.
हां हां.
FIRची कॉपी मलाच नाही दिली आहे त्यांनी. आम्ही म्हणलो तो काही भेटते का म्हणून, का टोकन गिकन काही अलग सुलग, तर म्हणते missing रिपोर्टची काहीच नाही भेटत म्हणते.
हां. हो का?
हो, आणि वरतून नाही का पोलीसवाल्यांना नाही का एवढे दिवस झाले आहे आमचे, आम्ही फिरत आहोत पोलीसवाल्यांकडं, तर पोलीसवाला आम्हाला एकच एकच जबाब देते का तुझ्या केसमध्ये एवढा लीड पाहिजे म्हणते, लीडच नाही भेटत म्हणते. काही त्यांच्याकडून काही हरकतच नाही दिसत आहे. आम्हीच पूर्ण हरकत करतो आणि इकडं तिकडं फिरत आहोत, लॉज गीज घर घूर सर्व काही. तिच्या गावी फिरून झाला आहे, तिच्या मैत्रिणीच्या गावी फिरून झाला, काही गाव अजूनही वाचले आहेत ते ती फिरत आहोत आम्ही.
तिचा माहेर कुठला?
माहेर ब्रह्मपुरीच्या.
आणि तुमचा गाव?
वडसा.
वडसा.
आजूबाजूलाच आहेत.
अच्छा अच्छा अच्छा.
पोलीसवाल्यांकडून हरकतच नाही भेटत आहे आम्हाला.
हो का?
हो.
बर.
एक काही लीड नाही, एक काही नाही. मी त्यांनी हेही सांगितलं, ज्या दिवशी जात होती तेव्हा माझ्या मित्रानं पाहिलं नव्हतं आणि कामामध्ये होता, तर त्याला वाटलं की असंच मार्केटमध्ये आली असेल म्हणून, तर ते दुकानाच्या समोर उभी होती.
हां.
तर ते कोठी गेली कोठी नाही तसे कॅमेरेही चेक करा म्हणलो तर त्याच्यामध्ये हरकत नाही आहे त्यांची. लीड भेटते ना कोठी गेली बा म्हणून.
बरोबर आहे.
येते का वडसामध्ये का कमी कॅमेरे आहेत?
हो हो.
मग ते चेक झाला तर तो माहीत पडते का हे गेली कुठे आहे बा, कोणासोबत गाडीवरही गेली तर कोणासोबत गेली म्हणून.
किती वर्ष झाले तुमच्या लग्नाला?
लग्नाला 3 वर्ष झाले आहेत.
मुलं बाळ?
2 वर्षाचा पोरगा आहे.
पोरगा पण आहे का?
पोरगा आहे, दुधावरचा पोरगा आहे. त्याला घेऊन जातो माहीत आहे का, तो किरकिर किरकिर करत राहते, त्यांच्यासमोरही किरकिर किरकिर करत होता.
म्हणजे तो तुमच्या जवळ आहे की तिच्या सोबत आहे?
माझ्याजवळ आहे.
हो का?
हो, पूर्ण किरकिर करत आहे.
तुम्ही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे जा.
आता त्यांच्याकडे कसा जाऊन जी, तेच नाही करत आहे तर वरिष्ठ अधिकारी तर आम्हाला माहीतच नाही आहेत.
बरं, बातमी लिहायला हरकत नाही का?
नाही, काय हरकत नाही. अगर हे बातमी तुम्ही लिहूनही टाकल्या तरी आम्हाला चांगला होईल ना जी, पोरगी भेटून जाईल लोकांमधून.
हां. हो हो. तुमच्या आई वडिलांकडे तपास केला का तुम्ही?
आई वडिलांकडेही तपासणी केलो बकायदा. त्या दिवशी ते नागपूरलाही होते.
हां.
त्या दिवशी जेव्हा ते गेली ना, त्या दिवशी नागपूरले होते.
हां.
मला वाटलं नागपूरसाठी निघाली असेल, तर तिकडे जाऊन पाहिलो मी, तिकडेही नाही भेटली. त्यांना घेऊन मी मग त्यांच्या घरी आलो ब्रह्मपुरीले.
हो का?
मग तेव्हापासूनचे आम्ही मिळून शोधत आहोत, तरी पण नाही भेटत आहे त्या पोरगी.
तुम्ही काय जॉब करता?
हा.
तुम्ही जॉब करता की शेतकरी वगैरे?
नाही, जॉब काम करतो येते मजुरीच्या.
मजुरी.
हे का म्हणतात, किराणा दुकानामध्ये.
अच्छा अच्छा अच्छा. आणि ही तुमची पत्नी जी होती ती घरी जी घरकाम करायची?
घरकाम करायची.
बाकी कामाला वगैरे जात होती का कुठे बाहेर?
नाही, कोणत्याही कामाला नव्हती जात.
अच्छा अच्छा अच्छा.
घरीच राहे. ब्रह्मपुरी घर अपडाऊन करे आपल्या आईच्या घरी, नाहीतर आईच्या घरी जाय, नाही तर ती नाही जाय, मग घरीच राहते.
हो का?
हो.
तिचं काही प्रेमसंबंध वगैरे कोणाशी असं काही लक्षात आलं का?
तसा काही लक्षात तर नाही आला आतावरी, कारण की माझ्यासोबत प्रेमविवाह होता ना जी तिच्या.
हो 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 का?
लव्ह मॅरेज होता आमच्या.
अच्छा अच्छा अच्छा. हां हां.
आणि मी थोडा चेकिंग केलं मोबाईल वगैरे सर्व काही, तरी पण काही भेटला नाही मला.
हो.
तिच्या आईच्या मोबाईल चेक केलो, माझ्याही मोबाईल चेक केलो, माझ्या घरच्यांनी मोबाईल चेक केलो का काही फोन गिन वगैरे काही, तर काही आढळला नाही आहे. आता सध्या काही आम्हाला मोबाईलमध्ये काही नंबर भेटले आहेत.
हां.
आम्हाला वाटत आहे त्या नंबरवर फोन करून त्यांच्या घरी गेली असेल म्हणून ते चेक करत बसलो आहो आम्ही.
अच्छा अच्छा अच्छा.
पण तेथूनही काही भेटत नाही आहे सध्या.
हो का? तिच्याजवळ मग मोबाईल वगैरे असेल ना?
तिच्याकडे मोबाईल नाही आहे जी.
हो.
तिच्याकडे मोबाईल नाही, पण तिला नंबर बरोबर आठवण आहेत पूर्ण. अगर कुठे गेली असती तर आतावरी फोनही केला नसता तिनं.
तिचा काही बरं वाईट झालं असेल का, अशी शंका वगैरे काही नाही तर?
कपडे लत्ते तर घेऊन गेली आहे, पण आजकालच्या जमान्याचा काही भरोसा नाही ना जी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, कोणती बायको पहा रागा रुसून चालली जाते, तर खरीमध्ये वापस येते ना.
हो.
8 दिवस झाले, 9 दिवस झाले आहेत, पोरगा बिलगत असेल, असा असेल तसा असेल म्हणून वापसी येते ना जी.
हो. बरोबर आहे ना, बरोबर आहे. गंभीर गंभीर
मग आता काही बरं वाईट झाला असेल म्हणूनच तर नाही येत असेल ना, तर भेव तर लागते ना माणसाले.
एवढी गंभीर. हो.
तर तोच मी विचार करून पोलीसवाल्यांकडे रोज जातो, तरी पण पोलीसवाले काही हरकत नाही करत आहेत.
बरं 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 बरं. मी बातमी टाकतो एक चांगल्या प्रकारे, कारण महाराष्ट्रातल्या जवळजवळ 1 ते 1.5 लाख महिला अशाच पद्धतीने गायब आहेत आणि ते सरकारजवळ न्यायालयात ते प्रकरण आहे आणि पोलीसवाल्यांनी हे गंभीर गंभीर बाब समजून दखल घ्यायला.
अजी बरोबर आहे ना, दखल गंभीर गोष्ट आहे ना हे. हॅलो.
हा हा, गंभीर आहे, खूप गंभीर आहे.
मग अगर पोरगीला काही झाला तर उलटा केस माझ्यावर बनल.
हा. हो.
ठीक आहे, ते एक गोष्ट झाली.
हो.
वरतून तिचे मायबाप पहिलेच एवढे परेशान होत आहेत ज्याची हद नाही.
हं.
आणि मुलीले काही झाला वरखाली तर तुझ्यात पायी झाला म्हणून माझ्यावरच केस करतील.
बरोबर आहे.
जेव्हा माझ्या काही हात नाही ना, मी ना काही वट बाईट बरा केलो नाही आजवरी, सर्व काही बरोबरच केलो मी.
हा, भांडण तंटा वगैरे
हा.
काय भांडण वगैरे कधी?
अजी हा, नवरा बायकोंमध्ये भांडण चालते थोडे छोटे मोठे, ठीक आहे ना.
हो हो हा, ते तर चालतात, परंतु काही असं झालं का बा जाताना?
नाही, जाताना तर नाही झाला.
हो का?
फक्त एकच गोष्ट होती का माणूस, एक गोष्ट सांगा, रोजी रोजी का म्हणते, रोजीवर चालणारा माणूस, ठीक आहे ना.
बरोबर.
हां.
हो हो.
त्याला किराया द्यायचा होता.
हा.
एक हप्ता झाला कामावर नाही गेलो, रोजी पाणी भेटली नाही. 15 तारखेला मला ज्या दिवशी गेली ना त्या दिवशी किराया द्यायचा होता.
हा. हा.
त्या दिवशी मी कामावर गेलो तर त्या दिवशी हे बेपत्ता झाली.
हा. अच्छा.
हां, तर तोच मी म्हणतो ना, तसं टाईमले तो हप्ता म्हणजे माझ्या नाही का थोडा चिडचिडापणमध्ये गेला, कारण की कामावर नाही जाऊ शकलो मी.
बरोबर आहे.
हां, तर तिच्यामध्ये झगडाही नाही केलो काही ना काही नाही.
हं, हं. बरं बरं.
झगडा झगडा गिगडा काय नाही केलो मी, तिला काही एक शब्दही नाही म्हणलो त्या हप्त्यामध्ये.
हो का?
त्याच्या पहिले तर आमचे असे छोटे मोठे छोटे मोठे खिटपीट चालत होतं सगळे.
हं, हं, हं. तुमचं आडनाव काय म्हणाले?
शर्मा.
शर्मा.
जी.
हिंदी भाषिक आहात ना?
हो, हिंदी भाषा.
अच्छा अच्छा अच्छा.
ब्राह्मण आहो शुद्ध.
काय म्हटले?
जी. हॅलो.
हा, काय म्हणाले?
ब्राह्मण आहो म्हणलो शुद्ध.
हो हो हो, तेच तर मग त्या आडनावावरूनच मी म्हणालो ना.
हो, हिंदीच भाषा होती.
हो हो हो. ठीक आहे ठीक आहे. तुमची व्यथा मी समजू शकतो आणि तुम्हाला न्याय देण्याचा माझ्या बाजूने जेवढा प्रयत्न होईल तेवढा करू शकतो, करण्याचा प्रयत्न करतो.
हो, आणि मी काय म्हणतो, हे पोलीसवाल्याचा नंबर दिला त्याचा कसा कराल?
हा, ते त्याला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट. अर्पित वाहने कोण होते तुम्हाला?
अर्पित वाहने.
हो, त्यांनी जे माझ्याकडे आर्वीचा आहे तो, त्यांनी माझ्याकडे ही बातमी पाठवली होती.
मी एक गोष्ट सांगू का?
हा.
माझे जे चाचा आहेत प्रमोद शर्मा वडसामधले,
हम्म. हम्म हम्म.
ते त्या सर्व लोकांचे ओळखी पाळखीचे, सर्व लोकांचे ओळखी पाळखीचे आहेत. त्यांनी मी ही गोष्ट सांगितलं ना तर त्यांनीच गोष्ट फैलवलं नाही आणि त्यांनीच गोष्ट सांगितलं नाही सर्वांना.
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं बरं, चला मी बातमी बातमी पब्लिश करून टाकतो.
करून द्या थोडा भेटेल तर. माझ्या हिशोबानं माहीत आहे का, ते चंद्रपूर जिल्ह्यामध्येही राहू शकते.
हम्म हम्म हम्म.
कारण की नाही का तिकडची काही गोष्टी झाली होती तिच्या मैत्रिणीसोबत नाही का,
हां हां.
तर कसं आहे तशीच गोष्ट करे.
हो का?
हो, म्हणजे 3-4 दिन कंटिन्यू तेच गोष्ट काढत होती नाही का.
कुठली आहे ती मैत्रीण? कुठली आहे तिची मैत्रीण?
मैत्रीण ब्रह्मपुरीचेच होते.
नाही चंद्रपूर, अच्छा हां, चंद्रपूर जिल्ह्यात म्हटले तर.
हो.
ब्रह्मपुरी पण चंद्रपूर जिल्ह्यातच आहे ना?
हो, ब्रह्मपुरी संपला का वडसा येते गडचिरोली जिल्ह्याचा.
ठीक आहे, मुलाची काळजी
तो तर मी घेतच आहो जी.
लागेल लागेल. बातमी पब्लिश झाल्यावर पोलीसवाल्यांची बाबी आहेत बरोबर, आणि मी त्या पोलीसवाल्यांची पण चौकशी करणार आहे तिथल्या वडसाच्या, माझ्याकडे नंबर आहे त्यांचा.
हो, आणि अगर आपल्याकडून काही मदत होत असेल थोडा उच्च पोलीसवाल्यांसोबत बोलणार.
बिलकुल बिलकुल, मी SP साहेबांना
थोडा बोलून पहा, कारण की हे लवकर भेटेल तर चांगला.
ठीक आहे ठीक आहे.
कारण की आता पोरही फसवणूक जास्त करतायत ना जी.
होय हो.
हो.
ठीक आहे ठीक आहे.